हे बघा, मी हात जोडून विनंती करतो, या व्हिडिओपासून महिला आणि लहान मुलांनी दूर राहावं, कारण आजच्या स्टोरीमध्ये जे काही आहे ना ते एवढं भयानक आणि एवढं बेकार आहे की माझी इच्छा नाही की मुलांनी आणि महिलांनी, लहान मुलांनी आणि महिलांनी ही गोष्ट ऐकावी. जर कोणी आपल्या परिवारासोबत जर बसून ही कहाणी ऐकत असेल तर त्यांनी पटकन ही कहाणी बंद करावी, एकल्याच जाऊन बघावं. तर आजची जी ही स्टोरी आहे ही सत्तर ते ऐंशी वर्षाच्या अगोदरची स्टोरी आहे. पण थांबा, सत्तर ऐंशी वर्षाच्या अगोदरची स्टोरी आहे म्हणल्याच्या नंतर तुम्ही जाऊ नका. या व्हिडिओमध्ये असं आहे की जे अंगावर काटा आणेल आणि खूप भयानक आहे, जे की डोक्यामधून ते जर दृश्य निर्माण झाले तर जाणार पण नाहीत, इतकं भयानक या स्टोरीमध्ये आहे. बघा, तुम्हाला वडगाव माहीत असेल, ही स्टोरी वडगावमध्ये घडलेली आहे. वडगावमध्ये ना एक चिचाचं झाड आहे जे आज पण आहे आणि असं म्हणतात की ते चिचाचं झाड ज्या परिस्थितीमध्ये सत्तर ऐंशी वर्षाच्या अगोदर होतं त्याच परिस्थितीमध्ये आज पण तिथं आहे. एक इंचसुद्धा त्याची हाईट वाढली नाही आणि एक इंचसुद्धा त्याची हाईट खुचलीसुद्धा नाही. ते ज्या पद्धतीनं तिथं होतं ना तशाच पद्धतीनं आज पण आहे, अर्धं हिरवं आणि अर्धं वाळलेलं. आता तुम्ही म्हणत असाल की काय अरे बकलायला विनाकारण चिचाच्या झाडाचा काय संबंध आहे? तुम्हाला समजेल जशी जशी आपली स्टोरी समोर जाईल ना तसं तसं तुम्हाला समजेल की चिचेच्या झाडाचा काय संबंध आहे. बघा, वडगावामध्ये, त्या गावामध्ये आपण सरळ वडगाव बिडगाव नाही म्हणू, आपण सरळ वडगाव असं म्हणूयात. वडगावामध्ये <clears throat> एक परिवार येतो, जो परिवार घिसडी समाजाचा असतो. तुम्हाला माहीत असेल घिसडी समाज म्हणजे काय असतो. त्या समाजामध्ये ते लोक प्रत्येक गावामध्ये जातात, तिथं आप आपला पसारा वगैरे ठेवतात आणि त्या गावामधले जी काही कामं आहेत ना ते कामं करण्याला मदत करतात. मोबदला भेटतो त्यांना, पैसे भेटतात, पण प्रत्येक गावामध्ये जातात, कुऱ्हाडी बनवतात, तिकाशी बनवतात, खोरे बनवतात, विळे बनवतात आणि गावकऱ्यांना, शेतकऱ्यांना ते प्रोव्हाइड करतात. आता बघा, मला जात वगैरे याचं काय मला काय करायचं नाही आहे, पण स्टोरी त्या पद्धतीनं आपल्याला आलेली आहे आणि स्टोरीमध्ये असा उल्लेख आहे की घिसडी जात आहे म्हणून, नाहीतर मी तुम्हाला ते व्यवहाराच्या पद्धतीनं पण सांगितलं असतं, पण जसं आलं आहे ना तसं मला थोडंफार तरी सांगावं लागतं. तर एक परिवार त्या गावामध्ये गेला आणि गावकऱ्यांना विचारलं की बाबा आम्ही असं असं काम करतो, संध्याकाळच्या टायमाला आम्ही तुमच्या गावामधले जे काही अवजार आहेत त्यांना बरोबर करून देण्याचं काम करेन आणि दिवसभर तुमच्या गावामध्ये जे काही रोजमजुरी असेल ती रोजमजुरी करण्यासाठी आम्ही बाहेर काम करण्यासाठी सुद्धा येईल, फक्त आम्हाला राहण्यासाठी थोडी जागा द्या आणि थोडंसं असं सिक्युरिटी म्हणजे अशी जागा द्या की आम्ही तिथं राहिलो पाहिजे पंधरा ते वीस दिवसासाठी कमीत कमी. गावकरी म्हणले की काही विषय नाही, तुम्ही राहू शकता गावामध्ये, पण गावाच्या बाहेर एक अशी जागा आहे की त्या जागेवर तुम्ही निवांत राहू शकता. असं काही नाही की तुम्ही गावामध्ये राहू नका, काय तसं काही नाही आहे, पण जर तुमची जर सोय करण्यासाठी जर तुम्ही गावामध्ये राहसाल तर तुमच्या घरी पाणी वगैरे आणण्यासाठी थोडं लांब जावं लागेल, पण जी जागा आम्ही तुम्हाला सांगतोय त्या जागेवर जर तुम्ही राहिले तर त्याच्या जवळच एक विहीर आहे, त्या विहिरीचं तुम्ही पाणीसुद्धा वापरू शकता आणि तिथं निवांत राहूसुद्धा शकता. तुम्हाला कोणी त्रास देणार नाही, तुम्हाला कोणी परेशान करणार नाही. तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही तिथं राहू शकता, तुम्हाला ती जागा दाखवतो. तर त्या घरामधला मोठा माणूस त्या गावकऱ्यांसोबत जातो, बघतो, तर त्याला जागा फार आवडते, निवांत होती, पडीत जागा होती आणि जवळच विहीर होती, विहिरीचं पाणीसुद्धा स्वच्छ होतं. ते म्हणले की हां, काय विषय नाही, आम्ही इथं राहतो. आता त्या माणसाच्या परिवारामध्ये एक मोठा मुलगा होता, एक छोटा मुलगा होता आणि त्याच्यापेक्षाही छोटी एक मुलगी होती. मुलीचं वय होतं चौदा ते पंधरा वर्ष, मुलाचं वय होतं सोळा ते सतरा वर्ष आणि मोठ्या मुलाचं वय होतं पंचवीस ते वीस वर्ष, म्हणजे पंचवीस वर्ष धरा. म्हणजे मोठा मुलगा होता, त्याचं लग्न झालं होतं आणि तो मोठा मुलगा यांच्यापेक्षा अलग राहणार होता. आता हे या वस्तीमध्ये राहिले, तो मोठा मुलगा दुसऱ्या वस्तीमध्ये जाऊन राहिला. आता यांच्या परिवारामध्ये हे नवरा बायको आणि यांचे दोन लेकरं, एक मुलगी आणि एक मुलगा, असे हे चौघंजणं या वस्तीमध्ये राहिले, जिथं गावकऱ्यांनी त्यांना जागा सांगितली होती त्या जागेवर. आता राहून दोन चार दिवस झाल्याच्या नंतर जे त्या परिवारामधली बाई आहे ती महिला त्या विहिरीवर जायची, त्याचं पाणी काढायची, घरी आणायची, वापरायची आणि स्वयंपाक वगैरे करण्यासाठी त्याच विहिरीच्या शेजारी एक चिंचेचं झाड होतं, जे की पूर्णपणे वाळलेलं झाड होतं. त्या चिंचेच्या झाडाचे काही लाकडं तिथं खाली पडायचे, तेच लाकडं ती वेचायची, घरी आणायची आणि त्याच लाकडाला जाळून स्वयंपाक करायची. असं बरेच दिवस चालू राहिलं. पण ती जी महिला आहे ना, ती अचानक बिमार पडली, काही कारण नसताना. बिमार पडल्याच्या नंतर, आणि बिमार पण असं नाही पडली की जरा जरा ताप आली, सर्दी आली, खोकला आला, नाही, ती अचानक बिमार पडली, तिला उठताही येत नव्हतं आणि नॉर्मली असं म्हणजे झोपून राहू वाटू लागलं तिला. नॉर्मली कसं माणूस बिमार पडताना घरच्यांना सांगतं की यार मला आज खूप जास्त कंटाळा येतो, मी आज ना आराम करतो, माझ्यावरचं काम तू कर. आणि तेवढ्या टायमामध्ये जे त्या घरामधला मोठा माणूस आहे आणि त्याचा जो मुलगा आहे, हे दोघंही जण बाहेर रोजमजुरीसाठी गेले होते. तर घरी ती बाई आणि तिची मुलगीच राहिली होती. तर आता मुलगी काही लहान नव्हती, चौदा ते पंधरा वर्षाची होती. तिला वाटलं की बाबा आता आपली आई आजारी पडलेली आहे, तिला तब्येत बरोबर नाही आहे, तिला आराम करा वाटतोय, तर आपण काय करूयात, घरामधलं सगळं काम करून टाकूयात. तसा विचार करून ती मुलगी जी आहे त्या महिलेला म्हणते की आई तू आरामच कर, मी काम करते, मी पाणी आणते, सगळं करते, तू आराम कर. आता त्या मुलीची जी आई आहे ती तिला म्हणते की बाबा एक काम कर, तू ना त्या विहिरीपाशी जाऊ नको, तू फक्त त्या चिंचेखालचे लाकडं काढ आणि इकडे घेऊन ये. त्याच्या आता ती मुलगी म्हणते की मी का जाऊ नको विहिरीपाशी, एरी तर तुझ्यासोबत मी कित्येक वेळ आले ना तिथं तुझ्यासोबत पाणी आणू लागायला, आता का नको, आणि एरी पण पाणी संपत आहे ना, तेवढं काय जास्त पाणी नाही आहे, मी आणते एक दोन खेप, जास्त आणायचं काम नाही. त्या मुलीची आई म्हणली की बघ तू तिथं जाऊ नको, त्याच्यामागं कारण आहे तुझे जे पिरियड आहे ना ते चालू झालेले आहेत आणि पिरियडमध्ये मुलींनी विहिरीपाशी जाऊ नये असं जुन्या लोकांची म्हण होते. तर ती महिलासुद्धा या मुलीला जाण्यासाठी टाळू लागली. तर ही मुलगी म्हणली की हां ठीक आहे, मी विहिरीपाशी जात नाही, लाकडंच आणते. हे कारण सांगितल्याच्यानंतर तिला पटलं की हां भाई आपली आई सांगते म्हणल्याच्यानंतर काहीतरी कारण असेलच ना की पिरियड चालू आहेत आणि त्याच्यामध्ये थोडंसं हे आहे, म्हणजे पंधरा एक वर्षाची असेल मुलगी, पंधरा ते सोळा वर्षाची, मला काय तेवढं वय असं कन्फर्म, चौदा वर्षापासून सोळा वर्षापर्यंत चालू होतात ना वाटते, मला काय असं माहिती नाही आहे, पण होते. तर त्या पद्धत त्या विषयामुळं तिची आई जी आहे ना तिला विहिरीपाशी नको जाऊ म्हणली होती.
तर ही तिच्या आईला तात्पुरतं म्हणले की हां मी जात नाही म्हणून, पण हिचा तेवढा विश्वास नव्हता त्या गोष्टीमध्ये. तिथं गेली, लाकडं वगैरे जमा केले त्या वाळलेल्या चिंचेचे, बांधले, एक मोळी बांधली आणि घरी आली. घरी आल्याच्यानंतर ते लाकडं तिथं ठेवले आणि लगेच आईला न सांगता गपचूप बाटली उचलली आणि विहिरीकडे गेली. तिचं म्हणणं असं होतं की बाबा एखादी खेप आणून टाकूयात, भांडे वगैरे घासणं होतील, तेवढंच उद्या आईला त्रास कमी पाणी आणण्याचा आणि तिला तेवढीच मदत होईल चांगल्या पद्धतीनं. ती बाटली घेऊन गेली, विहिरीच्या त्या चाकावर ठेवली, दोरी बांधली, खाली घेतली, विहिरीतलं पाणी शेंदून बाहेर काढू लागली. पण तिला ना विहिरीतलं पाणी शेंदता वेळेस एक विचित्र पद्धतीची फिलिंग येऊ लागली, अलगच पद्धतीची, असं ओशाडल्यासारखं. आपल्याला कसं स्मशानभूमीमध्ये गेल्याच्यानंतर फिलिंग येते, तशा प्रकारची फिलिंग ना तिला येऊ लागली, एकदम अलगद असं वेगळ्या विचित्र पद्धतीने. आणि ती जेव्हा पाणी शेंदू लागली ना त्यावेळेस तिच्या कानावर तिच्या नावाने हाक मारल्यासारखं तिला आवाज आला आणि तो आवाज त्याच विहिरीमधून आला. तिच्या अंगाला घाम सुटला. आसपास बघितलं कुणीच नव्हतं. त्या विहिरीला गोल राऊंड मारून बघितला, कुणीच नव्हतं. हिला वाटलं यार माझं नाव, सुरुवातीला तर तिला वाटलं की माझ्यासोबत कुणी मस्करी करत असेल, पण नंतर तिनं विचार केला की माझं नाव तर गावामध्ये कुणाला माहिती नाही आहे, आम्हाला येऊन फक्त चार ते पाच दिवस झालेले आहेत आणि मी कुठं बाहेर गेली पण नाही ना आमच्या घरी कुणी आलं आहे, मग माझं नाव कसं कुणाला माहीत असणार. आणि तो आवाज तिला विहिरीमधून आल्यासारखा वाटला. तिनं विहिरीमध्ये बघितलं तर कुणीच नव्हतं. तिला वाटलं की विहिरीच्या बाजूनं कुणीतरी लपलेलं असेल, तरीसुद्धा तिनं चक्कर मारली आणि तिला कन्फर्म कळाले कुणी नाही आहे. तेव्हा हिला घाम सुटला आणि जे हिला फिलिंग सुरुवातीला येऊ लागली ना, तिला हिच्यावर विश्वास बसायला लागले की काहीतरी गडबड आहे. ती वर चिंचेच्या झाडाकडे बघते तर ते झाडही फार भयानक दिसू लागलं. आता त्या सिच्युएशनमध्ये, त्या फिलिंगमध्ये एखादी जर विचित्र गोष्ट दिसली आपल्याला तर फार भीती वाटते. मग ही मुलगी चपाचप ती बाटली घेते, पाणी भरलेली, आणि आपल्या घराकडे निघून जाते. घरी कोणाला काही सांगत नाही. दिवसभर काम करते, रात्री तिचे वडील भाऊ येतात आणि सगळेजण जेवण वगैरे करून आपापल्या झोपी जातात. झोपी गेल्याच्या नंतर मध्यरात्री ती जे मुलगी आहे ती अचानक ओरडली, जोरात जोरात ओरडली आणि उठून बसली. तिचं ओरडणं ऐकून तिची आई उठली, वडील उठले, भाऊ उठला. काय झालं, काय झालं, काय झालं? ती मुलगी म्हणते की आई, मी मी ना काल जेव्हा चिंचेचं ते लाकडं आणायला गेले होते, तिनं सांगितलं नाही की मी पाणी आणायला गेले होते म्हणून, पण तिनं सांगितलं की मी जेव्हा चिंचेचं लाकडं आणायला गेले होते त्यावेळेस मला जरा असं विचित्र वाटू लागलं आणि आता स्वप्नामध्ये माझ्या तीच जागा आली, ते विहीर आले आणि ते चिंचेचं झाड आलं, पण त्या चिंचेच्या झाडावर कुणीतरी बसलेलं होतं. एक काळी सावली होती, एक काळी सावली होती, फार भयानक विचित्र वाटत होती. असं वाटत होतं की ती सावली जी आहे ना ती पूर्णपणे अशी एक खूप काळशार काहीतरी अंगावर घेऊन बसलेली आहे. आणि त्या काळ्या सावलीमधून एक हात बाहेर आला, जो हात मला बोलवत होता आणि मी जेच त्याच्या हातामध्ये हात देणार की मला कुणीतरी पकडलं आणि असं वर केलं.
तर मी भिले आणि मी ओरडले. तिची आई तिला म्हणले की तुला म्हणलं होतं ना तिकडे जाऊ नको म्हणून, तू का गेलीस तिकडं? तिची आई थोडीशी तिला धावली. मग तिथं ती रात्र निवांतपणे तिथं निघून गेली. सगळेजण झोपले, परत निवांत निघून गेली. आता दुसऱ्या दिवशी जेव्हा तिची आई जरा तिची तब्येत चांगली झाली आणि तिची आई जेव्हा पाणी आणण्यासाठी विहिरीपाशी गेली आणि तिच्यासोबत ही विहिरीपाशी गेली, तर हिला थोडंसं लांबवर एक मुलगा दिसला आणि तो मुलगा दिसायला थोडा चांगला होता. तिची आई काय त्याला बोलली नाही आणि तोही तिच्या आईला काय बोलला नाही. आता तो मुलगा चांगला असल्यामुळं मुलगी नेमकीच वयामध्ये येते, तर थोडंसं अट्रॅक्शन झालं या मुलीला त्या मुलाकडं आणि त्याचाही हिच्याकडं, तो हिच्याकडं बघू लागला काम करत करत पलीकडं आणि हीही त्याच्याकडं बघू लागली. आता दोन तीन दिवस पुन्हा मधात जातात आणि त्या दोन तीन दिवसामध्ये ती मुलगी त्या मुलाकडे एकसारखी बघत राहू लागली, तो मुलगा हिच्याकडे बघत राहू लागला. आईने लक्ष दिलं नाही, ती काला लक्ष देईल, ती तिच्या कामामध्ये धुंद होती आणि ती हिच्याकडे बघायला लागली की ही आईकडे बघायला लागली, बोलायला लागली. आता तुम्हाला तर माहीतच आहे की समजा बा काही संबंध वगैरे करायचा असेल तर आपण कोणाला समजू देत नाही. तसंच या मुलीचं सुद्धा झालं. तर पुन्हा एक दिवस तिची आई अचानक बिमार पडली. पुन्हा मागं जशी बिमार पडली होती तशाच प्रकारे पुन्हा बिमार पडली. तर मग ही पुन्हा आईला न सांगता ती बाटली घेतली, पाणी आणण्यासाठी विहिरीवर गेली आणि विहिरीवर गेल्याच्या नंतर पाणी आणता आणता तो मुलगा विहिरीच्या पलीकडच्या साईडनं उभा होता, एकदम देखणा मुलगा चांगला. तर ही मुलगी त्या मुलाकडे बघत बघत हसत हसत पाणी वर काढू लागली. तो मुलगा हळूहळू चलत चलत तिच्याकडे आला. आल्याच्यानंतर <clears throat> हिला म्हणला की कुठं आहात तुम्ही, काय आहात, म्हणजे बोलला हिला. बोलल्याच्यानंतर हिचं बोलणं त्याचं बोलणं सरळ सरळ या दोघा जणांना असं समजलं की त्याच्या मनामध्ये मी आहे आणि माझ्या मनामध्ये तो आहे. दोघा जणांना समजलं. तो मुलगा म्हणला की मला तुमच्या घरी बोलवा, मी तुम्हाला मदत करू लागतो कामाला, मला तुम्ही फार चांगल्या वाटता. त्या मुलीला तो मुलगा बोलायला लागला. हे म्हणले की हां काय प्रॉब्लेम नाही, उद्या माझी आई थोडं बाहेर शेतामध्ये कामाला जाणार आहे गावकऱ्यांच्या एका, आजच आला होता गावकरी, तो गेल्याच्यानंतर तुम्ही या घरी, आपण बोलूयात, बसूयात, मजाक करूयात, म्हणजे मस्ती वगैरे करूयात, अशा पद्धतीने तिनं सांगितलं. मग तो मुलगा म्हणला की हां काय विषय नाही. ही मुलगी तिथून गेली. दुसऱ्या दिवस उजाडला. दुसऱ्या दिवशी तिची आई शेतकऱ्यांच्या कामाला गेली आणि ही एकलीच घरी होती. आता तिची जी आई होती ती सकाळी लवकर गेली होती. तिच्या आईने हिला सांगितलं होतं की घरामधले सगळे टोटल कामं करून ठेव, भांडे घासणं, स्वयंपाक करणं, हे जे काय आहे ते सगळं करून ठेव, मी दहा साडेदहा वाजता घरी येईन आणि स्वयंपाक झालेला आहे, जे डबा वगैरे आहे ते घेऊन जाईल, पहिले तू स्वयंपाक कर, नंतर बाकीचे भांडे गिंडे कुंडे जे काही काम आहे ना ते तू दिवसभर करत राहा. कारण की तिच्या आईला माहीत होतं की याच्या अगोदर कधीही आपल्या मुलीने हे काम पूर्ण दिवसाच्या आत आवरलंच नाही. त्याला दुपारचे दोन तीन वाजायचे सगळं काम आवरायला. जर तिला एकलीला काम करायचं भाग घरामध्ये पडलं तर. हिच्या आईने त्याच्यामुळे हिला सांगितलं की बघ मी लवकर जाणार आहे गुत्त्यामध्ये. गुत्तं माहीत असेल ना तुम्हाला, डायरेक्ट विकत घेतात शेतामधलं काम करण्यासाठी डायरेक्ट, मग ते कधीही या करा कसंही करा, त्या माणसाचं काम पूर्ण करून द्यायचं असतं. त्या गुत्त्यामध्ये याची आई झाली होती. तर ही म्हणले की तू पहिले स्वयंपाक कर, मी दहा वाजता घराला वापस येते, डबा नेण्यासाठी डबा घेते आणि परत जाते, मग तू बाकीचं काम कर, असं म्हणून तिची आई गेली. तर तो मुलगा तिची आई गेली की हिच्या जवळ आला. हिच्या जवळ आल्याच्या नंतर हिला मदत करू लागली, सगळ्या कामामध्ये मदत करू लागली आणि दहा वाजता हिची आई घरी आली. घरी आल्याच्या नंतर बघते तर हिची आई शॉक.
आपल्या मुलीने दहा वाजायच्या आतमध्ये इतकं सगळं काम केलं कसं? भांडे, धुणं, झाडझूड, सडा, परत थोडंफार जे काही ऑदर काम आहे ते सगळे कामं, स्वयंपाक, सगळं काही रेडी. ती शॉक, तिला विचित्र वाटलं की हे कसं शक्य आहे? मला पण अकरा साडे अकरा वाजेपर्यंत हे सगळे कामं होत नाहीत, मुलीला कसे झाले एवढे कामं? तिला थोडंसं नवल वाटलं. तिने डोक्यावर हात फिरवला तिच्या, बाई तू तर कामाला फास्ट झालीस, जोरात काम केले तू. ती मुलगी खुश झाली, पण तिनं सांगितलं की नाही की मला मदत केली का काय झालं म्हणून, असं कोणीही काही तिला सांगितलं नाही. तर ती डबा घेते आणि शेताकडे वापस जाते. आता मुलगी ती घरात एकलीच, त्या मुलासोबत ती गप्पा मारते. आणि जे संध्याकाळ झाली की तो मुलगा म्हणला की आता मी येतो. तो मुलगा बाहेर गेला आणि मग तिचा वडील, तिचा भाऊ, तिची आई घरी आले. संध्याकाळचं जेवण वगैरे केलं. संध्याकाळचं सुद्धा तिनं सगळं रेडी करून ठेवलं. जेवण वगैरे केलं आणि सगळेजण झोपी गेले. आणि या रात्री ती मुलगी कणायला लागली, कुथायला लागली. असं की ती ओरडण्याचा प्रयत्न करते पण तिला ओरडता येत नाही. अशा प्रकारे तिच्या आईच्या कानावर तिचा असा आवाज यायला लागला. तिची आई झोपीमधून उठते, बघते तर कमरेपर्यंत तिचं खालचं शरीर पूर्ण ओपन होतं आणि असं होतं की कोणीतरी तिच्यासोबत जबरदस्ती काहीतरी करतंय. आणि जेव्हा तिची आई म्हणली की ए अगं काय झालं, हे काय काय करतेस तू, तेव्हा ती असं तिच्या तोंडातून आवाज निघाला, ती जोरात ओरडली. मग तिचं ओरडणं ऐकून तिचा भाऊ, तिचा बाप जागे झाला आणि या दोघंजणं जागे झाल्याच्या नंतर दोघेही जणं घराच्या बाहेर गेले, कारण की मुलीची अवस्था अशी असल्याच्या नंतर घरामध्ये कशी राहणार ते. आईने तिला जवळ घेतलं, तिला विचारलं की काय झालं काय नाही. ती म्हणली की आई मला कसं तरी वाटतंय, मला कुणीतरी खाली दाबल्यासारखं वाटत होतं आणि माझ्यासोबत तसल्या पद्धतीचं कुणीतरी काहीतरी करतंय असं मला वाटत होतं. आता यांना समजलं नाही की नेमकं असं काय आहे आणि असं का झालंय, कशामुळे झालंय किंवा असं कसं शक्य आहे. थोडं आई घाबरली थोडीशी. आता घाबरल्याच्या नंतर बाबा त्या रात्री जवळपास कोणीच बरोबर झोपलं नाही. दुसरा दिवस उजाडतो, सगळे घरचे परेशान असतात की असं कसं झालं, असं होऊ कसं शकते. कारण की बघा ना, अर्ध्या रात्री अचानक मुलगी ओरडते, तिचा अर्ध शरीर नग्न आहे आणि तिच्यासोबत असं काय करण्याचा कोणीतरी प्रयत्न करते जे की तिला त्रास होतोय, ती रडतीये आणि समोर कुणीच नसतंय, तर किती अवघड आहे ना. माणूस थोडासा भीलच ना की काय विचित्र प्रकार आहे म्हणून. तसं त्याच्या पूर्ण फॅमिलीमध्ये तसा विचित्र प्रकार झाल्याच्या नंतर पूर्ण फॅमिली भिलेली होती. पूर्ण रात्र त्यांना कशीबशी घालवली. आता दुसऱ्या दिवशी त्यांनी जेव्हा दिवस निघाला त्यावेळेस गावकऱ्यांना सांगितलं बाबा असं असं झालेलं आहे, असं असं मॅटर झालेलं आहे, कसं काय म्हणजे आम्हाला काय कळत नाही आहे, काय करावं आणि काय नाही. मग त्या गावकऱ्यामध्ये एक थोडासा बुजुर्ग माणूस होता, तो तिथं गेला आणि त्यांना म्हणला की एक महाराज आहे आपल्या गावामध्ये, तुम्ही त्यांना एकदा विचारा थोडंसं, म्हणजे असं काय होऊ शकतं आणि काय नाही, मला वाटतं की काहीतरी वेगळं विचित्र प्रकार आहे म्हणून. तर ही पूर्ण फॅमिली त्या महाराजाजवळ जाते. महाराजाजवळ गेल्याच्या नंतर त्याला विचारतात की बाबा आमच्यासोबत असं झालेलं आहे, आमच्या मुलीसोबत असं झालेलं आहे रात्री. तो महाराज म्हणतो की मी बघतो काय झालं ते. तो महाराज मंत्र वगैरे वाचतो आणि नंतर यांना सांगतो की तुम्ही ज्या जागेवर राहता ना त्या जागेवरून पहिले उठा.
आणि दुसऱ्या जागेवर जा, तिथं गेल्याच्या नंतर मला सांगा, मी तुमच्या घरी येतो. महाराजांनी तसं सांगितल्याच्या नंतर त्यांनी त्यांची झोपडं उचललं तिथून, ते कापडाचं बांधलेलं असतं बघा, अशी खोपी बांधतात, ते खोपी उचलली आणि दुसऱ्या जागेवर घेऊन गेले आणि तिथं लावली. तिथं लावल्याच्या नंतर महाराज आला. महाराज आल्याच्या नंतर जे आपलं पीठ असते ना नॉर्मली, त्याने त्या खोपडीच्या भोवताल टाकलं, थोडं अंतरावर टाकलं, असं जवळ पण नाही पण भोवताल टाकलं. आता ती जी खोपडी होती ती गावाच्या थोडी जवळ होती, आता नवीन लावलेली. गावकऱ्यांनी म्हणले बाबा तितक्या लांब राहू द्या, जाऊ द्या, थोडी बेजारी झाली झाली, तुम्ही आपल्या इथं या आणि इथं राहा, एकदम गावाच्या जवळ. आग गीग मारली, आवाज गिवाज आला तर गावकरी उठून येतील बघतील, अशा प्रकारे ती खोपडी त्यांनी मांडली होती. तर त्या गावा खोपडीच्या सर्कल असं केलं, त्या पिठाच्या सॉरी पिठाने सर्कल केलं त्या खोपडीच्या आजूबाजूने. आणि महाराजांनी त्यांना सांगितलं की तुम्ही ज्या जाग्यावर राहत होते ना त्या जाग्यावर एक विहिरण जे चिंचेचं झाड आहे ना, त्या चिंचेच्या झाडाला एका मुलाने फाशी घेतली होती. तो मुलगा एका मुलीवर प्रेम करायचा आणि त्या मुलीने त्याला थोडा धोका दिला, तिने दुसऱ्यासोबत लग्न केलं आणि याला एक म्हणजे असं धिक्कारलं. धिक्कारल्याच्यानंतर तो मुलगा ते त्रास सहन करू नाही शकला आणि तेव्हा त्याने तिथं फाशी घेतलेली आहे. आणि त्याच मुलामुळे ती जागा पडीत आहे. आता गावकऱ्यांनी ती जागा तर विसरली होती की असं काय होत होतं, पण जेव्हा ही घटना झाली होती त्याच्यानंतर त्या जागेवर कुणीही जात नव्हतं, कुणीही काही काम करत नव्हतं. जर कोणी गेलं, कुणी काही केलं तर त्याच्यासोबत काही ना काहीतरी विचित्र व्हायचं. तेव्हापासून ती जागा कुणी वापरत नाही, तिथं कोणी जात नाही, ती विहीर पण जास्त उपसल्या जात नाही. आणि तुम्ही त्याच जागेच्या शेजारी तुमची झोपडी घातली होती आणि तुम्ही त्याच विहिरीचं पाणी आणत होते. आता हे म्हणले की आम्हाला शे पूर्ण गावकऱ्यांनी सांगितलेलं आहे. तो मा तो महाराज म्हणला की गावकऱ्यांना काय तेवढं माहिती आहे. कसं असतं, काही गोष्टी एकदम घडतात आणि काही दिवस ते शांत राहतात. लोकांना वाटतं की हा एक योगायोग आहे, त्यामुळे लोकांनी तुम्हाला सांगितलं असेल की तिथं काही नाही आहे म्हणून, पण ह्या गोष्टी नेमक्या असतात. माझा आहे का, तिकडे जाऊ नका. आणि मी जे हे तुमच्या झोपडीच्या भोवताल पिठाचं एक रेष टाकलेली आहे ना, या रेषेच्या बाहेर आजची रात्र तुमच्या मुलीला बाहेर निघू देऊ नका. जर तुमची मुलगी बाहेर निघली तर तुमच्या मुलीचा जीव जाऊ शकतो, तिला कुणीही वाचवू शकत नाही. ती तुम्हाला म्हणेल मला बाथरूमला जायचं आहे, टॉयलेटला जायचं आहे, मला बाहेर जायचं आहे, रडल पडल फोर्स करल, पण तुम्ही तिला बाहेर नेऊ नका आणि जाऊही देऊ नका आणि तुमच्या घरातलंही कोणी बाहेर जाऊ नका. माझं जर ऐकलं तर तुमची मुलगी जिवंत राहील, नाही तर काही खरं नाही. मग त्या मुलीच्या घरचे म्हणले की हां ठीक आहे, आम्ही असं करतो. मग त्या रात्री जेवण वगैरे करतात. आता झोप तेवढी कोणाला येणार आहे ना, तरी पण कालची झोप आजची झोप थोडी परेशान करू लागली त्यांना. रात्री अकरा साडे अकरा वाजता नाही नाही म्हणले तरी सगळेजण झोपी गेले. ती मुलगीसुद्धा शांत झोपी गेली. आता ती मुलगी ते घरचे सगळे शांत झोपल्याच्या नंतर एक दीड तासाच्या नंतर अचानक त्या मुलीचा ओरडण्याचा आवाज आला. सगळेजण उठते बघतायत तर मुलगी जागेवर नाही आहे. तिचा एक पाय वाऱ्यामध्ये आणि त्या पायाला धरून कुणीतरी ओढण्याचा प्रयत्न करतंय, तिला ओढत ओढत बाहेर नेत आहे.
हिची आई, वडील, भाऊ सगळेजण हिच्याकडं बघतायत, ते तिला ओढत नेते तिच्याकडं, तरी पण ते थांबत नव्हतं. तिची आई त्या मुलीला हाताला पकडते, बाप पकडतो, भाऊ पकडतो, समोरून जाऊन पकडण्याचा प्रयत्न करतो, त्याला आवरलं नाही. अखेरकार त्या मुलीचा पाय धरून ओढून कुणीतरी एक अशी शक्ती जी की दिसत नव्हती, ती शक्ती त्या मुलीला त्या रेषेच्या बाहेर घेऊन जाते. बाहेर गेल्याच्या नंतर ती अलगद वाऱ्यामध्ये वर जाते. जवळ एक मोठा गवताचा ढिगार होता, त्या ढिगारावर त्या मुलीचं शरीर जातं आणि वर शेंड्यावर त्या ढिगारावर त्या मुलीचं शरीर पडतं आणि तिचं ओरडणं, तिच्या घरच्यांचं ओरडणं हे ऐकून सगळे गावकरी जागे झाले. सगळे टोटल त्या जाग्यावर आले, काय झालं काय झालं. आणि ती मुलगी वाऱ्यामध्ये त्या ढिगारावर जाते. हे बघून सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकली. कोणाची हिंमत होईना गेली की त्याला खाली उतरावं, काय करावं म्हणून, कुणाचीच नाही. काही वेळाच्या नंतर त्या मुलीच्या शरीरावरचा प्रत्येक कपडा फाटून वेगळा झाला. ती पूर्ण मुलगी निर्वस्त्र झाली. आणि तिची कसं सांगू तुम्हाला, ती तिच्यासोबत असं काय होऊ लागलं जसं की तिच्यावर कुणीतरी संभोग करते जबरदस्ती. तिच्या मेन पार्ट म्हणून रक्त बाहेर यायला लागलं, ती ओरडायला लागली. ते सगळं करता वेळेस असं वाटत होतं की तिला कुणीतरी मारतंयसुद्धा. तिच्या कानामधून, डोळ्यामधून, तोंडामधून रक्त बाहेर येऊ लागलं. आणि जसं जसं ते सगळं काय दृश्य होऊ लागलं तसं तसं ती त्या ढिगारावरची हळूहळू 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 अशी जमिनीवर येऊ लागली. हे सगळा जे काय प्रकार आहे ना, हे दहा ते पंधरा मिनटं चालला. आणि अखेरकार तिचं जे शरीर आहे ते जमिनीच्या वर असं इतकं होतं, तिथून अलगद खाली पडलं. आता ती जेव्हा सगळं प्रक्रिया चालू होती त्यावेळेस ना ती मुलगी असं वाटत होतं की तडपत होती, पण शेवट शेवटला ती मुलगी एकदम शांत राहिली, बोलत नाही, तडफडत नाही, हात हलवत नाही, काय नाही. आणि तिला सोडलं की ती डायरेक्ट जमिनीवर पडली. जमिनीवर पडल्याच्या नंतरसुद्धा पाच मिनटं कोणाची हिंमत झाली नाही त्या मुलीपाशी जाण्याची. पूर्ण निर्वस्त्र पडलेली, रक्तानं रक्त बंबाळ झालेली, तिच्या पूर्ण शरीरावर मारण्याच्या सोंदी, तिच्या गुप्तांगामधून रक्त बाहेर यायलेलं, तोंडामधून रक्त बाहेर यायलेलं, खूप बेकार पद्धतीनं. हिंमत करून त्या गावामधले दोन चार गावकरी त्या मुलीपाशी गेले. बघितलं तर ती मुलगी मेली होती. ते सगळा प्रकार झाल्याच्या नंतर तो जो माणूस आहे, त्या मुलीचे वडील, त्यांनी तिचा मृतदेह घेतलं, माती वगैरे केली आणि ते गाव सोडून गेले. पण जे चिचाचं झाड होतं ना, ते अर्ध चिचाचं झाड हिरवं झालं आणि तेव्हापासून आत्तापर्यंत ते चिंचेचं झाड अर्ध हिरवंच आहे, वाळलेलं नाही. आणि ते चिंचेचं झाड त्याच्यापाशी आहे, त्याच जाग्यावर आहे. लोकांचं असं म्हणणं आहे की त्या चिंचेच्या झाडावर जो माणूस, जो मुलगा फाशी घेऊन मेला, त्याने आपल्या सोबतीसाठी या मुलीला घेऊन गेला आणि हिला घेऊन गेला तेव्हाच ते चिंचेचं झाड अर्ध हिरवं झालं.
ही स्टोरी वडगावची आहे आणि पाठवणाऱ्या व्यक्तीने असं सांगितलं की बाबा माझं नाव घेऊ नका किंवा मला काही म्हणू नका, हां फक्त गोष्ट खरी आहे असं त्या माणसाचं म्हणणं आहे. मग आता किती खरं आहे किती खोटं आहे हे आपल्याला माहिती नाही. आणि जर स्टोरी आवडली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमच्यापाशी अशी एखादी स्टोरी असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक ईमेल I D दिलेला आहे किंवा एक व्हॉट्सअप नंबरसुद्धा दिलेला आहे, त्यावर तुम्ही तुमची स्टोरी मला शेअर करू शकता. चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.